आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांग्याचा रस्सा झणझणीत, असा गावच्या पद्धतीने, मसाला वगैरे काही नाही त्याच्यामध्ये, एकदम साध्या पद्धतीने पण एक नंबर टेस्टी. इथे बघा वांगी 6 वांगी आहेत, त्याचे असे पीसेस करायचे, एका वांग्याचं 4 पीसेस करायचं आणि हा आहे ना डेट ठेवायचा, कारण ह्याच्यामध्ये टेस्ट खूप छान आहे. तर एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करा बघा, एकदम टेस्टी रस्सा लागतो. तर इथे असे कट करायचे आणि आपण पाण्यामध्ये ठेवायचे आणि 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि भाजी आणल्यानंतर त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर 2-10 मिनटं ठेवायची आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ भाजी आहे ना धुवून घ्यायचं, कारण भाजीमध्ये जास्त केमिकल असतं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. गरम झाल्यानंतर गॅस स्लो करायचा. इथे मोहरी अर्धी चमचा, इथे आपण जिरं टाकायचं अर्धी चमचा. जिरं छान असं तडतडलं का त्याच्यावर 1 ते 2 कांदा आहे कट केलेले ते टाकायचं. इथे कांदा आपल्याला गोल्डन नाही करायचा आहे, खाली सॉफ्ट करायचा आहे एकदम. इथे बघा अद्रक आणि लसूण आहे 2 चमचा. तेलावर इथे चांगला सॉफ्ट असा कांदा झालेला आहे. तर बघा 2 सेकंदच तेलावर परतायचा, जास्त काही नाही परतायचा. इथे टोमॅटो आहे 2 ते 3 कट केलेले आहेत. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचा, कारण मीठ टाकल्यानंतर ना टोमॅटोचा एकदम पाणी होतो आणि एकदम सॉफ्ट पण होतो.
इथे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. तर इथे बघा कांद्याचा आणि खोबऱ्याचा हा मसाला आहे ना, 2 चमचा आहे, आपण इथे टाकून घ्यायचा. तेलावर आहे ना एक 2 सेकंड आपण हे परतून घ्यायचा मसाला. इथे आपण हल्दी पावडर टाकायची अर्धी चमचा, धना पावडर टाकायची 1 चमचा, कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा, इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, बघा मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. इथे आहे ना 1 चमचा हा व्हेज मसाला आहे, तेच भाजीला आणण्यासाठी आहे. हे भाजीचा आहे ना तेच याने जास्त येतो. बघा तुम्हाला पण कुठे पण भेटणार, व्हेज मंचुरियन असतो किंवा नॉनव्हेज मंचुरियन असतो त्याचा मसाला, आणि कलर पण छान येतो सुरेख. इथे बघा एकदम मसाल्याला असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यावरच आपण काय करायचं आहे, शेंगदाण्याचा 2 चमचा कूट आहे, शेंगदाणा भाजलेले आहेत, सालं काढलेले आहेत आणि मिक्सरला पिसून घेतलेले आहेत.
पूर्णपणे आपण तेलावर मसाला भाजून घेतलेला आहे. तर बघा नक्की या माझ्या पद्धतीने तुम्ही गावरान रस्सा झणझणीत असा वांग्याचा बनवा, एकदा बनवा, टेस्ट खूप छान येतो. तर इथे आपण आहे ना नेहमीच कोमट पाणी किंवा गरम पाणी घ्यायचा, मग तुम्ही जो रस्सा बनवणार भाजीचा त्याला टेस्ट खूप छान येतो आणि तरी पण छान येते. तर इथं मसाला आपण 2 सेकंदला स्लो गॅसवर असा छान अशी उकली करायची मसाल्याला. मी अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्यानुसार किती पाणी पाहिजे तो टाका. इथे बघा आपला रस्स्याला छान अशी उकली आलेली आहे. मी इथे 2 मिनटं स्लो गॅसवर मसाला असा पूर्णपणे शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही वांगी कट केलेली आहेत बघा, आतापर्यंत तरी काली नाही पडलेली आहेत. ही अशी टाकून घ्यायची. एकदा माझ्या पद्धतीने बनवा आणि असं हे दांडे ठेवायचं, टेस्ट पण येतो. आणि हे इथले पण ठेवायचे, हे पण कट नाही करायचे. आणि ग्रेव्ही पण बघा किती छान आहे, याच्यामध्ये मसाला नाही बनवलेला काही नाही आहे आणि बाहेरचा मसाला पण नाही आहे. तर नक्की एकदा बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नसेल केला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. आणि बरं कशी रेसिपी झाली असं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि एकदम हलक्या हाताने आहे ना अशी वांगी आहे ना, वांग्याचे पीसेस सोरायचं. आणि स्लो गॅसवर ह्यांना शिजवायचे, कारण ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, वांगा लवकर शिजतो. 1-2 मिनटं भरपूर झाले शिजायला. आणि मसाल्याचं प्रमाण तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढं लागेल तिखट ते टाका. आणि इकडे बघा तेलाची तरी किती छान अशी आलेली आहे. अर्धे चम्मच तेलानेच पण तेल बघा, तेलामध्ये मसाला पूर्णपणे भाजायचं, एक नंबर टेस्टी होतो. तर इथे काय करायचं आहे, ढाकण ठेवायचं आहे.
इथे ढाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवर एक 10 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. मी 2 मिनटं छान असं स्लो गॅसवर शिजवून घेतलेले आहेत. आपण चेक करा, इथे बघा परफेक्टली शिजलेले आहेत आणि पीसेस बरोबर आहेत. तर इथे काय करायचं, चवीनुसार आपण कोथिंबीर टाकायची. तुम्ही भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, बाजरीची भाकरी तर चुरून यात एकदम उत्तम छान टेस्टी आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे बघा गावरान पद्धतीने आपली रस्सा भाजी इथे झालेली आहे. तर फुलक्याबरोबर खा, चपातीबरोबर खा, एक नंबर लागते. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर चुरून एक नंबर टेस्ट लागतो. पूर्णपणे इथे रेसिपी झालेली आहे. तर बाजरीची भाकरी चुरून खा, एक नंबर लागते. तर इथं आपली पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.